तळ कोकणामध्ये गेले 4-5 दिवस सातत्याने चर्चा आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत हे कदाचित बीजेपीत जाणार. त्या संदर्भामध्ये आपल्यासोबत स्वतः सतीश सावंत साहेब आहेत. सावंत साहेब, एका कार्यक्रमात आपण आणि पालकमंत्री यांची जी मिश्किल टोलेबाजी झाली, त्यानंतर माध्यमांमध्ये चर्चेला असा भरपूर वेग आलेला आहे की सतीश सावंत आता पुन्हा एकदा राणेंच्या बाजूने जाणार. काय नेमकी परिस्थिती काय?
आमच्या संस्थेला, कनेडीगड शिक्षण प्रसारक मंडळाला 71 वर्ष झाली. आमच्या संस्थेमध्ये विविध राजकीय पक्षाचे लोक काम करत आहेत. सर्वांनी मिळून संस्थेच्या उन्नतीसाठी पालकमंत्र्यांना निमंत्रित केलं. त्या संस्थेचा अध्यक्ष नात्याने मी त्या कार्यक्रमाला हजर होतो आणि सन्मान्य नितीशजी राणे यांनी सुद्धा हा कार्यक्रम राजकीय नाही, शैक्षणिक आहे, याच्यामध्ये राजकारण आणू नये असं जाहीर केलं आहे. आणि ही चर्चा फक्त माध्यमामध्ये आहे, जनतेमध्ये अशा प्रकारची कुठचीही चर्चा नाही. आणि एका शैक्षणिक कार्यक्रमातनं कृपया माध्यमांनी सुद्धा अशा प्रकारची चर्चा कुठच्याही पक्षात जाण्याची करू नये, ही माझी विनंती.